आजच्या या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त आयोजित कार्यक्रमामध्ये मंचावर राज्याचे महसूल मंत्री आदरणीय नामदार विखे पाटील साहेब, ऋषितुल्य व्यक्तिमत्व आदरणीय पिचड साहेब, माझे सहकारी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू आदरणीय गोसावी सर, या संस्थेचं जे काम पाहतायत ते माजी आमदार वैभवजी देशमुख, वैभवजी पिचड साहेब, या संस्थेचे सर्व मान्यवर ज्यांचं आपण आत्ता मनोगत ऐकलं, किंचित आपल्या हृदयाला थोडंसं गलबलवलं असे माजी प्राचार्य, सर्व सन्माननीय सदस्य, उपस्थित माजी विद्यार्थी, या भागातील नागरिक, विद्यार्थी मित्रांनो, खरं तर मी पहिल्यांदा या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या वतीनं या संस्थेला मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. अशाच या संस्थेची वाटचाल जी आहे ही हिरक महोत्सव अमृत महोत्सवापर्यंत अशीच प्रभावशाली राहो. खरं तर मी स्वामी रामानंद तीर्थ मराठवाड्याचा कुलगुरू आहे, परंतु माझं गाव, माझी कर्मभूमी ही सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ आणि आंबेगाव तालुक्यातील, पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातील म्हाळुंगे पडवळ ही माझी कर्मभूमी, माझं जन्मगाव आहे. आणि त्या ठिकाणी मला कुलगुरू म्हणून काम करण्याची एक गेल्या 4 महिन्यापासून संधी मिळाली. आणि ज्या शंकरराव चव्हाण साहेबांचं नाव घेतलं गेलं आणि मग असं कुठंतरी वाटलं का काहीतरी ऋण आहे का इथं जाऊन यांना शुभेच्छा द्यायची, का ज्या CM साहेबांनी जिथे जागा दिली आणि त्याच्या निमित्ताने मला खरं इन्व्हिटेशन आलं असं प्राचार्यांच्या ह्याच्यातनं मला जाणवलं. खरं तर या सर्व मंत्री महोदय इथं आहेत, आपण सर्व आहात, मी जास्त बोलणार नाही, परंतु या सगळ्यांनी ही संस्था ज्या हिरारीनं ज्या आणि उभी केलेली आहे, या महाविद्यालयाला मी बऱ्याच वेळी भेटी दिलेल्या आहेत. मी सावित्रीबाई फुले विद्यापीठाचा अधिष्ठाता होतो विज्ञान व तंत्रज्ञान विभागाचा गेले 6 वर्ष, आणि त्यावेळी या विभागाला संशोधन केंद्र असेल, विषय असतील, खूप परवानगी दिलेल्या आहेत. मला या विभागाचं एक महत्त्वाचं सांगणं सांगतो आमदार साहेब, का या विभागातील महाविद्यालयातील कितीतरी अधिकारी हे प्रशासकीय अधिकारी आहेत आणि हे सगळं प्रशासकीय अधिकाऱ्याचं श्रेय या राजूर आणि अकोला महाविद्यालयांना जातं, हेही यामध्ये महत्त्वाचं आहे. आत्ता या ठिकाणी सांगितलं गेलं, मी जास्त बोलणार नाही आहेत, एक 5 मिनिटामध्ये माझं भाषण संपवणार आहे. आत्ता या ठिकाणी सांगितलं BA, BCom, BScचे कोर्सेस सुरू करायला पाहिजेत किंवा आहेत किंवा अजून नवीन काही आणायचे आहेत. माझं तुम्हा सगळ्यांना सांगणं राहील, ज्या तन्मयतेनं, ज्या आत्मीयनं इथं बसलेल्यांनी ही संस्था वाढवलेली आहे, त्या संस्थेमध्ये आता क्वालिटी एज्युकेशन करायचं असेल तर आदरणीय वैभव साहेबांचं आणि तुम्हा विद्यार्थ्यांचं हे महत्त्वाचं त्याच्यामध्ये योगदान द्यायला पाहिजे. ज्या माजी प्राचार्यांनी आपल्या डोळ्यामध्ये अश्रू आणले त्या प्राचार्यांचं आपल्याला काहीतरी उत्तरदायित्व म्हणून देणं लागतो. तर म्हणून या महाविद्यालयामध्ये हा प्रत्येक विद्यार्थी नुसता BA होणारा नसला पाहिजे, BCom होणारा नसला पाहिजे किंवा BSc होणारा नसला पाहिजे. या विद्यार्थ्यांनी कुठल्या तरी प्रकारचं स्किल घेतलं पाहिजेत आणि अशा प्रकारचं इंटरडिसिप्लिनरी नॉलेज घेतलं पाहिजेत. आता तीन प्रकारची स्किल विद्यार्थ्याला महत्त्वाची आहेत. पहिलं जे स्किल आहे त्याला विषयातलं ज्ञान पाहिजे, दुसरं जे स्किल आहे त्याला मायक्रोसॉफ्ट कॉम्प्युटरमधलं नॉलेज पाहिजे आणि जे तिसरं जे स्किल आहे त्याला डाटा ॲनालिटिक्स पाहिजेत. माझं असं तुम्हाला सांगणं राहील का नवीन विषय सुरू करायच्या अपेक्षा, नवीन महाविद्यालय सुरू करायच्या अपेक्षा माझा 100% विद्यार्थी या तीन टाईपच्या स्किलमधनं यशस्वी कसा होईल, त्याला जॉब ऑपॉर्च्युनिटी कशा वाढतील आणि सगळ्यात महत्त्वाचं जे आपल्या पूर्वजांनी आपल्याला दिलेलं आहे, जे आपल्या पूर्वजांनी आपल्यामध्ये संस्कार दिलेले आहेत, अशी संस्कारक्षम व्हॅल्यू एज्युकेशन आपल्या विद्यार्थ्यांना कसं दिलं गेलं जाईल हे पाहिलं पाहिजे. या गोष्टीमध्ये सक्सेस झालं तर निश्चितपणे सर भविष्यामध्ये अकोला हे महाविद्यालय आहे हे प्राचार्यांच्या म्हणण्याप्रमाणे विद्यापीठ पण होईल. परंतु क्वालिटीसाठी तडजोड करू नका आणि त्याची जबाबदारी जी आहे ही तरुणावरती आहे. तरुणांनी कुठंतरी म्हटलं पाहिजे आता मला काहीतरी करायचे, मी ताई काहीतरी करणार आहेत अशी अपेक्षा बाळगा. आणि या महाविद्यालयाला, या विद्यापीठाला आपण नवीन काय द्यायचे, एखादा नवीन तुम्ही कोर्स डिझाईन करा इंटरडिसिप्लिनरी, आणि तो नगर तालुक्यातला विद्यार्थी नाही तो पुण्यातला विद्यार्थी येऊन अकोल्यामध्ये शिक्षण घ्यायला पाहिजेत. तर खऱ्या अर्थानं प्राचार्य, माजी प्राचार्यांचं आणि आदरणीय पिचड साहेबांना अजून त्यांची मान उंचीवरती जाणार आहे, एवढी अपेक्षा या सुवर्ण महोत्सव कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यक्त करतो आणि खूप खूप शुभेच्छा देतो स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठाच्या वतीनं. आदरणीय शेळके सरांनी या ठिकाणी मला बोलावलं, सर तुम्ही माझा सन्मान केला त्याबद्दलही धन्यवाद. पुनश्च शुभेच्छा देऊन मी थांबतो. धन्यवाद.